Hi, Namaste, welcome to my vlog. आणि जस्ट इमॅजिन मी कुठे चालली आहे. इथे आम्ही उभे आहोत. देते ना. Vayu, I love you. Rocky माझ्या ट्रॉलीत बसलाय आणि हे लोक पुढे चाललेत. बटिक एअरलाईनच्या काउंटरमध्ये आहे आणि इथे मला एक जी इथली ग्राउंड स्टाफ भेटली, ती मला फॉलो करते. तिने माझ्या मराठीमध्ये उखाणे पाहिले. ती बोलली की तू इंडिगोमध्ये आहेस ना? मी बोलली हो. तर आता मी इकडे करतोय चेक इन. चेक इनच्या बॅग्स आमच्या सगळ्या चालल्या आहेत आणि वायू बिस्किट खातो. मी तुम्हाला दाखवते. वायू, तुझं बिस्किट दाखव खाऊन. टायटल बघून कळलंच असेल की मी कुठे चालली आहे. 10 दिवसाचं एकदम लॉंग वेकेशन आहे आणि आज आहे डे 1. आम्ही आता इकडे चेक इन केल्यात बॅग्स आणि आम्ही आता खायला आलो आहोत इकडे हॉटेलमध्ये, एक रेस्टॉरंटमध्ये. आणि इकडे रॉकी हा बिचारा इकडे तिकडे पळतोय, वायू खातोय फ्राईज, पप्पा गेले डिनर करायला लाऊंजमध्ये आणि हे सगळं चाललं आहे. तर आम्ही चाललो आहोत बटिक एअरमधून आणि गोष्ट आहे की आमचा चेक इन एक्सपिरियन्स खूपच वाईट होता आणि खूपच ती रूड होती. युजली मी कधी कोणाबद्दल कंप्लेंट नाही करत, पण मी तिच्यावरून तिचा कस्टमर केअरचा ईमेल ॲड्रेस घेतला आणि I am legit going to write a big email. पण ते सगळं जाऊन द्या, आमचा मूड ऑफ नाही झाला आहे. आम्ही खूप खुश आहोत, एकदम एक्साइटमेंट, एकदम असं फुल डोपामिन किक लागली आहे की येस, डे 1 आहे आता. आणि let's go, let's just check out the airport की काय करायचं. आणि खूप साऱ्या रील्सचे लिहून ठेवले आहेत की इकडेच मला ना 4 रील्स बनवायचे आहेत. एकदम मी छान क्यूटसा हा ड्रेस घातला आहे जो मी घेतला आहे सवाना करून एक ॲप मला भेटला. ते पहिले अर्बॅनिक होतं आणि I loved it. जे पण ड्रेसेस आहेत ना सवानामध्ये, जस्ट टू गुड. ठीक आहे, तर हा आहे ड्रेस एक आणि मी तुम्हाला एक एक करून सगळ्या ड्रेसमधला ट्रान्झिशन रील मी बनवणार, त्याच्यात तुम्हाला माझे सगळे ड्रेसेस दिसतील. किती गुड बॉय रे हा, बापरे. तर आता आम्ही पोचलो आहोत गेटवर आणि हाय पप्पा, पप्पा डिनर करून आलेत आणि प्रिन्स थोडा परेशानच दिसतोय. तो ते आमची 12च्या नंतर डेट आहे, त्यामुळे आम्हाला काहीतरी तिनं सांगितलं की पुन्हा इमिग्रेशन कार्डसाठी अप्लाय करायचं आहे. ते माझा भाऊ इकडे करतोय. आणि वायू, हाय वायू. वायू तर पुन्हा जमिनीवर बसून प्लेनला बघतोय, एरोप्लेन स्पॉटिंग. तिकडे पाठी प्लेन आलं, ते वाला Batik Air, it's Boeing. Yashashri, let's go. पप्पा, सीट कशी आहे?
बसवलं, खिडकी नाही दिली.
<laughs> हे बघा, आम्हाला खिडकीच नाही, खिडकीचे पैसे घेतले आणि मॅपमध्ये त्याने दिलंच नाही. आणि या फ्लाईटमध्ये मुलगे आहेत कॅबिन क्रू, पण सगळे खूप खडूस आहेत. सीट अपराईट, एक मिनिट. पप्पा मॅगझिन बघतात आहे आणि ही सीट आहे, मी बसली आहे.
पाणी पितोय आणि हा रॉकी ज्याच्याकडे विंडो सीट आहे. सीटची थिकनेस बघा किती आहे, very thick, very thick. Boeing 737-800. Hanuman Chalisa बोलायला लागेल आता. हे आतला ॲम्बियन्स आणि हा रॉकी बाहेर बघतोय. 11 वाजता होती, पण ती 1 तास डिले झाली. 12 वाजता टेक ऑफ झालं. मग मी झोपली थोडी 15-20 मिनटं आणि आता सगळ्या लाईट्स ऑन केल्या आहेत कारण मील सर्व्हिस सुरू झाली आहे. तर आता लवकर ती संपेल, लाईट्स ऑफ होतील आणि मग मी झोपेल. आणि आज मी ही न्यू नेल पेंट मस्त लावली आहे ब्लू कलरची. आणि ॲज युजल मला मल्टी कलर्स आवडतात, तर ही पण हा कलर मला खूप आवडला, एकदम छान आहे दिसायला. सकाळचे वाजले 5. तर सगळ्या लाईट्स ऑन झाल्या आहेत. आता कॅप्टन अनाऊन्समेंट केली की आम्ही लँड होणार आहोत लवकरच. आणि मला काहीतरी 2:30 ते I think नाही 1:30 ते 3:30 झोप आली एकदम. मध्ये मध्ये अशी झोपमोड होत होती, पण 2 तास झोप लागली मला एकदम छान. इनफ लेग स्पेस आणि इथे स्क्रीन लावली आहे पण ही ऑफ आहे. आणि या कर्टनच्या पाठी आहे बिझनेस क्लास. Finally landed. पण आता अजून एरोब्रिज कनेक्ट नाही झाला आहे. ग्राउंड स्टाफसाठी वेट करतात आहे, ते येऊन एरोब्रिज कनेक्ट करतील. म्हणजे इंडियाचीच प्रॉब्लेम नाही आहे, ऑल ओव्हर the world he problem असते की थोडा डिले होतो. तर आता अजून तर मला काही दिसत नाही हलचल पाठी. आणि तेच माझं हे सुंदर व्ह्यू तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून सांगा. ते छान व्ह्यू आहे हा. आणि मी अशी झोपलेली त्याच्यात ना डर करून काहीतरी आवाज पण येत होता कंटिन्युअसली, तर माहीत नाही काय. I am just very happy की आम्ही लँड झालो आहे. आता नेक्स्ट फ्लाईट आमची एअर एशिया आहे आणि त्याच्यानंतर आहे सिंगापूर एअरलाईन्स. आणि I don't think त्याच्यात बोईंग आहे, तर Boeing I am not going. आता मी यशस्वी झाली आहे वॉशरूमला, तर आम्ही इकडे थांबलो आहे. आता आम्हाला इमिग्रेशन क्रॉस करायचं आहे. आणि तेच बट्टी घ्यायचा सीन असा झाला की आम्ही चेक इन करायला गेलो तर मी बोलली की आमच्यासोबत एक इन्फंट टॉडलर चाइल्ड आहे आणि आम्हाला लवकर आम्ही क्यू स्किप करू शकतो का असं.
इथून विमानाच्या गेटमधून निघाला ना, एरोब्रिजच्या गेट क्रॉस गेटच्या
तर मग आम्ही गेलो एका काउंटरवर आणि तिकडे त्या मुलीने आम्हाला सांगितलं की 11 वाजताची फ्लाईट होती, पण वॉशरूम तर यूज करून दे.
भले आपली गाडी आली, तिथून लेट केला तर आपल्याला बिल पैसे द्यायला लागेल.
वायू टर्न बाय टर्न सगळ्यांचे केस ओढतोय.
आणि इथे आम्ही या बॅगा सगळ्या घेऊन गाडीची वाट बघतोय. तर आता माझा भाऊ शोधतोय कॅब कुठे आहे आणि तेच मी बाटी केअरचं तुम्हाला सांगत होती की इमिग्रेशन फॉर्म ती मला बोलली की 11 वाजताची रात्रीची फ्लाईट होती, तर आम्ही आजचा भरलेलं, म्हणजे त्या दिवसाचे इमिग्रेशन कार्ड सगळ्यांचे भरलेले. आणि नंतर ती बोलते की फ्लाईट डिले झाली आणि 12च्या नंतरचं डिपार्चर आहे, तर ती बोलते की सगळ्यांचे पुन्हा इमिग्रेशन कार्ड भरा. मग मी तिला बोलली की बोर्डिंग कार्डसाठी इमिग्रेशन कार्ड not required. आम्ही इमिग्रेशन इंडियाचं क्रॉस केल्यानंतर आरामात गेटजवळ जेव्हा जाऊन बसू ना, तेव्हा जाऊन आम्ही तो फॉर्म फिल करतो. बोलते की नाही, मी बोर्डिंग कार्ड इश्यू नाही करणार, असं म्हणून काय काय तिची नाटकं चाललेली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही उभं राहून मग फटाफट ते फॉर्म भरायला लागलो. मग 15-20 मिनिटांनी आम्हाला काउंटरवर बोलवलं आणि मग ती बोलते की तुम्हाला मी बोर्डिंग कार्ड देते just because you are travelling with infant आणि चाइल्ड आणि असं करून. आणि मी बोलली की मी तुला हेच तर सांगत होती ना गोष्ट. मग तिने आम्हाला बोर्डिंग कार्ड दिला. मग मी तिला विचारलं की is it SOP, is it your SOP to give the boarding card only after seeing the immigration card? बोलते येस. मग मी तिचं नाव घेतलं आणि तिला विचारलं की कस्टमर केअर काय आहे ते मला सांग बाई, कारण मी एवढं ट्रॅव्हल केलं आणि मी एवढं काय काय केलं ना, पण मी हा रूल पहिल्यांदा आयुष्यामध्ये ऐकते. आणि लिजिट तिने बघितल्यानंतर ना कोणीच आमचं इमिग्रेशन कार्ड नाही पाहिलं. इनफॅक्ट आम्ही इकडे पण आलो ना, इनफॅक्ट आम्ही इकडे पण आमचं इमिग्रेशन कार्ड चेक नाही झालं आहे. मलेशियामध्ये कोलालमपूरमध्ये आम्ही आलो आहे आणि इथे पण चेक नाही झालं आहे. तर मुद्दामून त्रास द्यायला असं सगळं तिने केलं आणि फ्लाईट पण ठीकच होती, 2 तास मी झोपली. आणि आता मी कॅबची वेट करतोय. Welcome to. <laughs> ही आहे आमची गाडी आणि इकडे बॅकपॅक होते. मी आता निघालो गाडीमध्ये आणि याचा बूट स्पेस एवढा छान आहे, सगळ्या बॅगा उभ्या उभ्या राहिल्या आहेत पाठी. आणि 60 किलोमीटर्स हवी, 1 तास लागणार याच्यासाठी. आणि छान वेदर आहे आज, एकदम क्लिअर स्काईज, नो पाऊस, तर मस्त एकदम. आता जाऊन आम्ही थोडा झोपू आणि मग दुपारी आम्हाला काहीतरी 1-2 वाजता उठून रेडी व्हायचं आणि 4 वाजता निघायचं आहे. आम्ही आता पेट्रोल भरायला एका ठिकाणी थांबलो आहे आणि इकडे मनी चेंजर आहे, तर तिकडे आम्हाला पैसे चेंज करून घ्यायचे आहेत. आम्ही आता घेतो पाण्याची बॉटल. थोडे पैसे आम्ही USD आणले आहेत. आम्ही USD exchange मोठ्या बॉटल घे दोन, या दोन आम्ही USD आणलेले तिथून. आता तिकडे आम्ही ते USD म्हणजे US dollars convert करून लोकल वस्तू घेणार. अजून काय घ्यायचं आहे का? हॉटेलमध्ये जाऊन जेवणार आहे आपण एकदम लास्टला. या 2 मोठ्या बॉटल आम्ही घेतल्या आहेत आणि प्रिन्स येतोय. आम्ही आता चाललो हॉटेलमध्ये. हॉटेल अजून 1 तास दूर आहे, तर झोप खूप येते. I guess मी गाडीमध्ये झोपून जाईल. आणि फ्लाईटमध्ये तो फ्लाईट क्रू होता, जो मुलगा होता ना पाठी, तो तर पॅसेंजर्सला लिटरली असा गुराढोरांसारखाच पाठी ट्रीट करत होता. थोडे मॅनरलेस असतात, कारण मी पण असे इंटरनॅशनल फ्लाईट्स ऑपरेट करते तर मला माहिती आहे.
त्याला Indian लोक येणार.
पण गोष्ट आहे की एवढा तर असं ट्रीट नाही करू शकत ना. कसं तो एकदम ओरडून ओरडून बोलतो, बोलतो नो हिंदी, ओनली इंग्लिश आणि काय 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 काय. त्यांना बोलला की you cannot change seat without telling. असं करून ओरडून आलं सगळ्यांना आणि असंच होतं. आणि एकदम सॅड होती फ्लाईट, पण आता I guess इथून पुढे मजा येईल. तर आताचा प्लॅन हा आहे की जायचं आहे आणि झोपायचं आहे थोडा वेळ, चेंज वगैरे करून, आणि मग संध्याकाळी बाहेर फिरायला निघायचं आहे. वायू झोपलाय. काय रोड्स आहेत यार, काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे, एक खड्डा नाही आहे रस्त्यावर. आणि लेनची शिस्त सगळे पाळतात ते, लेफ्ट राईट जाताना सिग्नल देतात आहे आणि स्मूथ एकदम. म्हणजे असा चहाचा कप ठेवला ना तर एक ड्रॉप बाहेर नाही पडणार असं. आणि गाड्या पण मी बघते ना तर एक पण ओळखीची गाडी नाही आहे, म्हणजे हे कधी ब्रँडचे नावं ऐकलीच नव्हती. सगळे नवीन नवीन काय काय ॲक्सेस. आणि आता पण ही कोणती गाडी आहे हे बघा, एक व्हॅन येते, स्ट्रिक्स स्टेरेक्स रॉयल, आणि ही खूप मोठी व्हॅन आहे बघा. अशा सगळ्या वेगवेगळ्या एकदम गाड्या आहेत आणि एकदम असं ॲक्च्युली एकदम बाहेर कुठे फॉरेन कंट्रीमध्ये आल्याचा फील येतो आहे. प्रिन्स तर बोलतोय की एकदम कॅनडावाला फील आहे, कारण रोड तर एवढे छान आहेत, एकदम स्मूथ रोड आहेत. Kuala Lumpur स्कायलाईन, बिल्डिंग बघा, ट्रेन बघा. एक तासाचा रस्ता आहे पण एक हॉर्न अजून पण ऐकून आलाय. किती क्यूट गाडी आहे ही, निसानची गाडी आहे, आफ्रिकन चालवतोय. हे आम्ही सिटीमध्ये आलो आहेत, किराण्याचे दुकान. आणि हे काय शॅनली आहे, होंडाच्या गाड्याच्या इकडे सिटीमध्ये ओळखीच्या गाड्या दिसतात आहे.
रॉकी झोपला वाटतं.
इथे सगळ्या बिल्डिंग्स ना काळ्या आणि ब्लू, डार्क ब्लू आहे. I think for aesthetics.
हा का रॉकी झोपला ना?
बघा जागा आहे तो, एवढा सुंदर नजारा तो मिस करेल काय.
नाही जागे.
बघा सेम सेम कलरच्या सगळ्या बिल्डिंग बनवल्या त्या पूर्ण सिटीमध्ये.
तो बोलतो आपल्या इथे असं काय.
आता आम्ही आलो आहोत स्कारलेट्स स्वीट्समध्ये. हे टॉप 5 हॉटेल्समध्ये येतं आणि आम्ही चेक इन करतो आता. आणि तो बघतोय रूम कसे अवेलेबल आहे. एकमध्ये आहे बाथटब, तर ते सगळी अवेलेबिलिटीज चेक करतोय तो. ह्या आमच्या बॅग्स आणि हे check in. Guys, look at the view. Oh God, Prince, मी आणते, थांबा ना. आणि बघ किती छान आहे. हे ट्विन बेड्स आहेत आमच्या. फक्त 3 वाजेपर्यंत आम्ही या रूममध्ये आहोत, मग 3 वाजता आम्ही दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करणार. प्रिन्स काय मस्त रूम आहे. अरे लाईट लाव ना इथली.
तेच बघतोय कुठे ऍडजस्ट नाही का.
इकडे आपण जेवण पण बनवू शकतो, पनीर कढाई मसाला.
काय मस्त आहे रे. दे मला दे.
हे काय सगळ्या लाईट अशाच चालतात.
बटनाने चालतं सगळ्या लाईट. डिशवॉशर पण आहे बघ. हा रडतोय इकडे. मलेशियामध्ये येऊन हा मुलगा रडतोय. तुझा फोन चार्जिंगला लाव.
तेच तेच चार्जर दे यशस्वी, चार्जर दे मला, त्याच्याशी बोलून दे.
लाईटी लाव, लाईटी लाव. पप्पा, हे बघ फॅन, फॅन वायू, फॅन बघ.
चार्जर दे ना यशस्वी. शू बाहेर काढा, शू काढा. हे ऐक, रॉगी रांगतोय इथे बाई.
येस वायू, अरे वायू, हे बघ, ही तुझी दुसरी कंट्री आहे.
हा,
येस. अच्छा चल आपण जाऊ.
अरे तीन अलग रहते क्या?
बाप रे, फिर तो सीन हो जाएगा.
नहीं हुआ.
मेरे पास दुबई वाला प्लग है. हाय वायू, हे बघ.
अम्मा, तेरा बैग किधर है?
कुठे आहे तू भाई? You are not in India. Tu Kuala Lumpur मध्ये, Kuala Lumpur, Malaysia truly.
अम्मा, तेरा बैग कौन सा है?
हे ॲक्च्युली आहे सर्व्हिस अपार्टमेंट्स आणि एकदम ब्युटिफुल आहे. मी जसे नॉर्मल हॉटेल्समध्ये राहते त्याच्यापासून एकदम वेगळं आहे. आणि आता आम्ही खाली, आम्हाला पैसे दिलेत प्रिन्सने, आम्ही खाली ब्रेकफास्टचे आयटम्स घ्यायला खाली चाललो आहे ग्रॉसरी शॉपमध्ये. हे आहे खालचं एक ग्रॉसरी शॉप. ही केली आम्ही शॉपिंग आणि मॅगी, अंडा, ब्रेड आणि काय घेतलं, दूध आणि कॉफी. आणि इकडे त्या शॉपमध्ये शुगर आणि सॉल्ट नव्हतं, पण इकडे समोर एक कॉफी शॉप होतं ना, तिथून मी त्याला रिक्वेस्ट करून 2-3 शुगर सॅशेस घेतले. आता मी वरती जाऊन नाश्ता करू.
अच्छा.
ओले ओले ओले, आम्ही खिमटे खातो. It's breakfast time. Vayu, good boy, good job.
Fire है ना, इसमें से निकालेंगे ना.
यशस्वीने ही मॅगी बनवली आमच्यासाठी. आणि इथे अंडे कुठे बॉईल करायला?
इंडक्शन में उसके अंदर है. आवाज नहीं आता.
ही कोणती मॅगी बनवली आहे?
अच्छा, ये कुकर है, मेरे को लगा बॉयलर है. आणि हे दूध, आणि हा वायूकडे खेळतोय आणि दुसरा क्युटी पाईकडे मॅगी खातोय. 12 वाजलेत. आमचा ब्रेकफास्ट झाला, मस्त बॉइल्ड एग्ज आणि मॅगी खाल्ली आणि सगळ्यांनी कॉफी प्याली. मी कॉफी नाही पिते, मी आता चेंज करेन. हा ड्रेस फक्त अर्ध्या दिवसासाठी होता, आता दुसरा ड्रेस चेंज करायचा आहे. तर आता सध्या तर मी रूममधलेच कपडे घालेन आणि एक छोटासा अर्धा एक तासाचा नॅप घेईन, जोपर्यंत माझा भाऊ वरती स्विमिंग करून येतो आहे. मी नाही जाते because me swimming करेन तर केस ओले होतील, मग ते पुन्हा सुकून पुन्हा त्यांना छान सेट करायला खूप वेळ जाईल, त्यामुळे नो स्विमिंग. उद्या सकाळी स्विमिंग करणार. प्रिन्स बोलतोय की इन्फिनिटी पूल आहे, तर जे काय आहे ते उद्या सकाळी. मी बनवते ब्लॅक कॉफी आणि वॉशिंग मशीनला मी कपडे सुकायला लावले. माझा व्हाईट कलरचा टॉप पूर्ण कलर त्याचा गेला, तर I guess मी हे कपडे पुन्हा घालू नाही शकत. माझी ब्लॅक कॉफी पॅनमध्ये बॉईल होते आहे.
Let's have coffee. Cheers. अरे, काच कोई लगा. पण काय व्ह्यू आहे यार. या व्ह्यूमुळे,
मैंने मैगी का ऐसा निकाला था. अच्छा, तू बात कर रही है.
हां, व्ह्यूमध्ये, ह्या व्ह्यूमुळे ना कॉफी प्यायची पण गरज नाही ॲक्च्युली, पण मी पिते कारण मला सवय आहे. को नाम बोलिए, क्या है?
I am rice है, चिकन I am rice है.
सारे आयम राइस है और बियर के साथ.
हाँ.
और ये क्या है?
ये प्रॉन्स का ग्रेवी है.
ठीक है.
और ये.